हिंदू धर्मरक्षक योगेश सूर्यवंशी यांच्यावर एस डी पी I या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून जीवितास धोका.
संगमनेरमध्ये वाढत्या बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात योगेश भाऊ सूर्यवंशी यांनी काही दिवसांआधी आवाज उठवला होता. तसेच भारताचे केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शहाजी यांनी बॅन केलेल्या अतिरेकी संघटना S D P I, Social Democratic Party of India हा पक्ष सध्या संगमनेरमध्ये स्थापन झालेला असून त्यातील काही गुंड प्रवृत्तीचे सदस्य योगेश सूर्यवंशी यांची मागील आठ ते दहा दिवसांपासून रेकी करत आहेत. त्याचाच प्रत्यय म्हणून काल दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे योगेश जी सूर्यवंशी यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या सदस्यांकडून योगेश सूर्यवंशी यांच्यावर पर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न होऊ शकतो, यासाठी शासनाने कठोर कारवाई करावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय श्रीराम. अ, बऱ्याच दिवसापासून आपण बघत असाल की बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूंना मारहाण होतीये. त्या संदर्भामध्ये आम्ही संगमनेर येथे हिंदूंबद्दल जो आवाज उठवला होता संगमनेरकरांनी, तर तो आम्ही तो आवाज लावून धरला असता तर आम्ही पोलीस स्टेशनला त्याबाबत निवेदनं दिली होती की संगमनेरमध्ये जितके बांगलादेशी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. परंतु संगमनेर या ठिकाणी एस डी पी I नावाचा जो पक्ष या ठिकाणी आला, जो पी एफ I या संघटनेचा एक सोबत असणारा जो घटक पक्ष आहे, जो अतिरेकी पक्ष आहे, तो अमित शहा गृहमंत्री आहेत या भारत देशाचे, त्यांनी त्याच्यावर बंदी आणलेली आहे. हा पक्ष या ठिकाणी स्थापन झालेला आहे. तर या पक्षाने काय केलं, आठ दहा दिवस झाले हे माझ्या मागे रेकी करतात, म्हणजे माझा पाठलाग करणं, माझ्यावर वॉच ठेवणं. काल त्याची अशी घटना घडली की मी स्टँडवरून जात असताना ते माझ्या मागे मागे होते, आपल्या मुलांनी त्यांना धरलं आणि तिथं त्याची वादात रूपांतर झालं, तिथे पोलीस स्टेशनमध्ये ती मिटली. ज्यावेळेस आम्ही पोलिसांसोबत बसलो त्यावेळेस सगळा खुलासा झाला की ते मला मारण्याचा प्रयत्न त्यांचा होता. आणि आताही आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं पी I साहेबांना, त्यांनी ते सांगितलं की आम्ही माहिती काढली असता त्यांचं असंच बोलण्यातून त्यांनी जी माहिती दिली की हे जे पक्षाचे आहेत एस डी पी आयचे जे लोक, हे मला मारण्यासाठी प्रयत्न करत होते आणि करणार आहेत असं मला हे लोकांकडून कळालं. आणि त्यांच्याच लोकांमधूनही असं कळालं की ते जेलमध्ये बसायला तयार आहेत आणि मारायलाही तयार आहेत. याचं कारण असं की त्यांचं असं म्हणणं आहे की तू बांगलादेशींविरुद्ध जो आवाज उठवतोय तो उठवू नको. का उठवायचा नाही? हा देश भारत देश आहे, हा हिंदूंचा देश आहे. इथं बांगलादेशी जे आहेत संगमनेरमध्ये त्यांच्या विरोधात मी आवाज उठवणारच आहे, याच्या पुढे उठवील. ज्याला कोणाला हे बाहेरचे आलेले आहेत यांना त्रास आहे, हे जे पी डी एफ I वाले जे आहेत हे बाहेरचे लोक आहेत यांना त्रास आहे. आणि आमचं म्हणणं आहे की आता पी I साहेबांनी आम्ही निवेदन दिलेवर जे जे आम्ही त्यांना नावं दिलेली आहेत संशयित, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. जर उद्या इथं काही घटना घडली तर याचे पडसाद भयंकर असतील, हे मी त्यांना पोलीस स्टेशनला मी सांगितले निवेदनाद्वारे. मला असं अजून म्हणायचं आहे की हे जे पक्ष तुम्ही इथं स्थापन केलेलं आहे याच्यावर लवकरात लवकर गृहमंत्री आपले फडणवीस साहेब आहेत, त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत, त्यांची भेट घेणार आहोत. आपले स्थानिक विखे पाटील आहेत, विखे पाटील साहेब, त्यांना निवेदन देणार आहोत की ह्या पक्षावर बंदी घालावी, हे जे कोण आहेत कार्यकर्ते यांच्यावर कारवाई करावी. आज हे माझ्यापर्यंत येत आहेत म्हणजे यांचं धाडस खूप भयानक आहे. आणि हे, हे जे करतायत याला आम्ही घाबरत नाही. आणि जे स्थानिक मुस्लिम आहेत हे यांनी मला वाटलं स्थानिक मुस्लिमांकडून हा त्रास आहे, पण हे जे बांगलादेशी आहेत या बांगलादेशींकडून हा त्रास होतोय. आणि मला वाटतं यांच्या ज्या गिदड धमक्या याला आम्ही घाबरणार नाही, कारण हा हिंदू माझ्यासोबत आहे संगमनेरचा, या महाराष्ट्रातला हिंदू माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे आता पी I साहेब काय काय कारवाई करतात आपण बघू.
मध्ये जे घटना घडली तर ते ती जी घटना घडली ती आपण सगळ्यांनी बघितलेली की जो दहशतवाद जो बीडमध्ये झालेला आहे, खरं तर जे आरोपी फरार होते ते आज पकडलेले आहेत. कोणी किती जरी हुशार असला, काही असला, स्वतःला काही जरी समजत असला, पण तो कायद्याच्या याच्यातून तो वाचत नसतो. हे पहिल्यांदा पहिलं सगळ्यांनी डोक्यात घेतलं पाहिजे. आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी ताकीद दिलेली की मी महाराष्ट्रामध्ये गुंडाराज चालवून देणार नाही, तसे त्यांनी आदेश काढलेले आहेत. त्याच्यामुळे आज तो कोण आरोपी आज तो स्वतःहून हजर झालेला आहे. त्याच्यामुळं प्रशासनाच्या पुढं कोणी मोठा नाही. जे आमचे मित्र यो यो योगेशजी आहे, आज आम्हाला कळलं की त्यांच्या मागं एक आठ एक दिवसापासून काही युवक पाठलाग करताय आणि असं असं पण कळलं की रात्री पी I साहेब होते म्हणून ते वाचले. तर असं काही प्रकार घडला नाही पाहिजे संगमनेरमध्ये, कारण की आज आम्ही सगळे नागरिक जागरूक आहोत. आज जरी ते एकटे असले पण आज समाज त्यांच्या पाठीमागे आहे. आमचे आठवले साहेब कुठेही घटना घडली, आज बीडला घटना घडली तिथेही त्यांनी देशमुख कुटुंबाला भेट दिली. वास्तविक म्हणजे आम्हाला अशी आम्हाला शिकवण आहे, तो कुणी असो जर एखादा अडचणीत असला त्याच्या पाठीशी उभं राहायचं. त्यामुळे जी घटना घडली आमच्या मित्र योगेश सूर्यवंशीजी, त्या घटनेचा मी तीव्र शब्दात मी निषेध करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
प्रथमतः जय महाराष्ट्र. प्रथमतः मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून बोलतो. योगेश भाऊंचं काम हिंदू धर्मासाठी अनेक वर्षापासून त्यांच्या पद्धतीने कधीही दिवस रात्र न बघता ते काम करतात. आणि कालची जी घटना घडली या घटनेतून एवढं स्पष्ट होतंय का त्यांच्यावरती अनेक दिवसापासून रेकी कर करत होते लोक, त्यांना मारण्याचा प्रयत्न करत होते. काल वेळेतच पोलीस प्रशासन आल्यामुळं ती घटना टळली. पण इथून पुढं आम्ही सर्व सकल हिंदू समाज या घटनेचा निषेध तर करतोच, पण ह्या संगमनेरमध्ये असे जर कोणी गुंड प्रवृत्तीचे बाहेरून लोक येऊन मुळात बांगलादेशांच्या बांगलादेशामध्ये जे हिंदूंवरती अत्याचार होत होते त्याबाबत आवाज उठवला, त्यामुळं इथल्या संगमनेर शहरातील असतील किंवा महाराष्ट्रातील असतील किंवा देशातील लोक, कोणालाही काही वाईट वाटायचं कारण नाही. मुळात बांगलादेशी या संगमनेरमध्ये असतील, रोहिंग्या कोणी असतील, या लोकांची चौकशी करण्यात यावी आणि ह्या लोकांची संग इथल्या स्थानिक मुस्लिमांचा हा त्रास नाही. जे बाहेरनं आलेले आहेत, बांगलादेशी असतील, हे रोहिंग्या असतील, ह्या लोकांकडनं रेकी केली जाते आणि ह्या लोकांकडनं जर एखाद्या धर्माचं काम करणाऱ्या माणसावरती जर असं कधी होणार असेल, हल्ला करणार असतील, तर आम्ही हे कदापि सहन करून घेणार नाही. याचं उत्तर जशाच तसं मिळेल एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.